नई जिंदगी ते मौलाना आझाद चौक परिसरात ड्रेनेजच्या पाण्यामुळे अनेक लोकांना त्रास होत आहे. शाळेला जाणारे विद्यार्थी असो, कामगार असो, महिला वर्ग असो, लहान मुलं, वृद्ध, आबाल वृद्धांना या सगळ्यांना याचा त्रास होताना दिसत आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच NGTV Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. नवी जिंदगीच्या परिसरामध्ये सध्या सांडपाण्याने आणि घाणीच्या साम्राज्याने लोकांच्या जीवनमानावरती विपरीत परिणाम होताना दिसत आहे. नवी जिंदगी परिसरातील रहिवाशांना या घाणीच्या साम्राज्यातून येणं जाणं करावं लागत आहे आणि घाणीच्या साम्राज्याचा सामना करावा लागत आहे. प्रशासकीय अधिकारी यांचा या भागाकडे कानाडोळा होताना दिसत आहे. या भागामध्ये अनेक नगरसेवक गेले झालेत आहेत, पण त्यांचा या कामाशी काही संबंध नाही अशा प्रकारे ते वागताना दिसत आहेत. हे घाणीचे साम्राज्य मागील 2 ते 3 महिन्यापासून अशाच प्रकारे आहे. वारंवार नागरिकांनी प्रशासनाकडे तक्रारी दाखल करून कोणत्याही उपाययोजना करण्यात आलेल्या नाहीत. यामुळे नागरिक त्रस्त झालेत. नागरिकांच्या जीवाशी खेळ करतोय प्रशासन अशी नागरिकांमधून ओरड होताना दिसत आहे. नवी जिंदगी परिसरातील घाणीच्या साम्राज्याचे एक ना अनेक समस्या घेऊन शिवसेना शिंदे गटाचे शहर व जिल्हा अल्पसंख्याक संपर्क प्रमुख रजाक मालक यांच्याकडे दाद मागण्यासाठी गेले. त्यांनी तात्काळ अधिकाऱ्यांना फोन लावून समस्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यावेळेस रजाक मालकांनी म्हटलं, वेळेच्या आत जर या समस्याचं निराकरण नाही झालं तर महानगरपालिकेवरती मोठ्या स्वरूपाचं आंदोलन देखील करण्यात येईल. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आपल्या हक्काच्या NGTV Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.